एक छोटेसे गाव होते, जिथे लोकांच्या जीवनात अंधारच होता. कामाचे अभाव, शिक्षणाची गैरहजर आणि आशा हरवलेली होती. गावकऱ्यांना त्यांच्या जीवनात काहीतरी बदल घडण्याची इच्छा होती, पण ते कसे करता येईल याबद्दल त्यांना कल्पनाही नव्हती. एकदा गावात एक परदेशी व्यक्ती आली. तिच्या हातात एक छोटेसे दिवे होते. ती म्हणाली, हे दिवे आवश्यक आहेत तुम्हाला, तुमच्या अंधारलेल्या जीवनाला उजाळा देण्यासाठी. गावकऱ्यांनी तिच्यासोबत एकत्र येण्याचा निर्णय घेतला. तिने प्रत्येकाला एक दिवा ऑफर केला, पण एक अट होती. प्रत्येकाने त्या दिव्यात एक कंदील टाकावा लागेल, जो त्याच्या आयुष्यातील एक सुंदर आणि प्रेरणादायक क्षणाचे प्रतीक असेल. गावकऱ्यांनी दिवे तयार केले. एका वृद्ध महिलेने तिच्या नातवाला केलेली शैक्षणिक मदत, एका तरुणाने स्वतःच्या मेहनतीने मिळवलेल्या कामाची कहाणी आणि एका कापड व्यापाऱ्याने आपल्या संघर्षातून मिळवलेली यशोगाथा सांगितली. प्रत्येकाने त्यांचा कंदील सजवला आणि दिवा प्रज्वलित केला. जैसे जैसे संध्याकाळ झाली, दिव्यांचा उजेड संपूर्ण गावाला प्रकाशित करू लागला. त्या प्रकाशात गावकऱ्यांनी एकमेकांचे चेहरे पाहिले, आनंदाचा एक नवा अनुभव घेतला. त्यांनी एकत्र येऊन एकमेकांची प्रेरणा घेतली, शिक्षण घेण्याचा निर्णय घेतला, व्यवसाय सुरू केले आणि त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवले. त्या एक छोटीशी गोष्ट त्यांच्या जीवनात अमूल्य ठरली. गावातील प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या क्षमतांचा विश्वास वाटू लागला आणि सर्वांनी मिळून एकत्र काम करून त्यांच्या भविष्याचे स्वप्न साकार केले. कथेतील बोध: जीवनात अंधार असला तरी आपल्या जीवनातील प्रेरणादायी क्षणांचा उजेड आपण सर्वांनी एकत्र येऊन पाडला तर अंधाराला उजेडात बदलण्यासाठी वेळ लागत नाही.